T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
गेल्या दोन तीन दिवसांपूर्वी हडपसरमधील ससाणे नगर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आली होती. ज्या दिवशी विटंबना झाली त्या दिवशी संपूर्ण हडपसरचे मुख्य रस्त्यावर लोकांनी उत्स्फूर्तपणे एकत्र येत रास्ता रोको आंदोलन करत आरोपींना अटक करण्यात यावी यासाठी हडपसर पोलीस स्टेशनच्या समोर सर्वपक्षीय आंदोलन देखील करण्यात आले. काल सकल मराठा समाजाच्या वतीनं हडपसर बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला मोठ्या प्रमाणात नागरिकांनी पाठिंबा दर्शवला आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात रॅलीचे आणि मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माणुसकीचं दर्शन पाहायला मिळालं. हजारोंच्या संख्येनं नागरिकांनी मोर्चात सहभागी होऊन मोर्चा चालला असताना अचानकपणे सायरन वाजत अँब्युलन्स आली आणि एक मिनिटाच्या आत एवढ्या प्रचंड मोठ्या मोर्चातून लोकांनी अँब्युलन्सला जागा करून देत अँब्युलन्स निघून देखील गेली. त्यामुळे या भल्या मोठ्या मोर्चात फक्त अँब्युलन्सचाच विषय सगळीकडे चर्चेचा मुद्दा ठरला आणि हडपसरमध्ये मोर्चात अनेकांना माणुसकीचं दर्शन पाहायला मिळालं.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.